भाजप आमदार Yogesh Tilekar यांचे मामा सतीश वाघ यांचं दिवसाढवळ्या अपहरण झाल्यानं प्रचंड गदारोळ माजला. एका मोठ्या लोकप्रतिनिधीच्या नातेवाईकांचं अशा प्रकारे अपहरण होत असेल तर मग सर्वसामान्यांचं काय, असा प्रश्नही उपस्थित झाला. त्यातच संध्याकाळी त्यांचा मृतदेह सापडल्याने गोंधळ आणखीच वाढला. तर सतीश वाघ यांचं अपहरण झाल्यानंतर त्यांच्या कुटुंबियांना अपहरणकर्त्यांकडून कोणताही फोन आला नाही. खंडणीच्या रकमेची मागणीही करण्यात आली नाही. मुळात या घटनेची काहीच कल्पना कुटुंबाला नाहीये, त्यामुळे हत्येचं गूढ आणखीच वाढलं. त्यात या कुटुंबियांना कुठल्या प्रकारची धमकी दिली गेली होती का, याबाबत पोलीस चौकशी करतायत. तसेच सतीश वाघ यांचं अपहरण आणि हत्येची कसून तपासणी सुरू असून पुणे पोलीस सध्या हत्येमागील कारण शोधण्याचा प्रयत्न करतायत. त्यातच हा खून काही वैयक्तिक कारणांमुळे झाला असावा असा पोलिसांचा अंदाज आहे. तरी जमिनीचा वाद, वैयक्तिक संबंध किंवा बाकी कारणही लक्षात ठेवून त्या अनुषंगाने तपास करण्यात येतोय. तर पोलिसांची आठ पथकं राज्यातील विविध ठिकाणी आरोपींचा शोध घेण्यासाठी रवाना झाली आहेत.